आमच्या महिलांच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम असतात की कधी कधी लाजूनसुद्धा आम्ही तिथपर्यंत पोचत नाही आहे. म्हणून पहिलं आम्ही महिलांचं सगळं माइंड फ्रेश केलं, त्यावेळेस त्या तयार झाल्या आपली बॉडी चेकअप करून घ्यायला. पण असं करू नये मला तरी वाटतं आहे की ह्या आमच्या SS group आणि माता रमाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी त्यांना संदेश देईन की कोणत्याही महिला असेल तर महिलांनी स्वतः येऊन, जर आता पोलीस प्रशासनमध्ये खूप महिला आहेत आपल्या आणि त्यांनी जर स्वतःची काळजी नाही घेतली, स्वतःचं संरक्षण नाही करून घेतलं तर समोरच्याचं कशी आपण काळजी घेऊ शकतो, नाही का? आपली बॉडी व्यवस्थित राहण्यासाठी ह्या ज्या टेस्ट आहेत ते लाजू नये, घाबरू नये आणि घाबरण्याचं कारणच नाही आहे. जसं आता मॅडमनी सांगितले की 3-3 वर्षाला आपली बॉडी चेकअप ही झालीच पाहिजे आणि खरंच करणं गरजेचं आहे. असं नसतं की आपण करायला गेलो, आपलं मेडिकल चेकअप करायला गेलो की ते गोष्ट निघेलच असं नसतं.
चेकअप.
पण जरा जरी काय असं जाणवलं तर आपण त्याच्यावरती उपचार करू शकतो.
ह्याची गरज स्लममध्ये पण अनेक आहे. जिथे कामं होतात, हातावर काम करणाऱ्या अनेक महिला आहेत, त्यांच्यापर्यंत पण अशा गोष्टी गेल्या पाहिजे.
हो, नक्की नक्कीच. आता मी माझा हा तिसरा कॅम्प आहे. मी तक्षशिला नगरमध्ये घेतला, पाईपलाईनला घेतलेला आहे आणि एक चुनाभट्टी एकला घेतलेला आहे आणि अजूनही मला चुनाभट्टी पोलीस स्टेशनला आम्हाला घ्यायचा आहे कॅम्प खास महिलांच्यासाठी. हे तर एक निमित्त आहे असं की ब्लड वगैरे चेक करणं, पण हे महत्त्वाचं आहे महिलांच्यासाठी आणि महिलांनी प्रतिसाद द्यावा हीच मी अपेक्षा करते.
नक्की.
की वनिता मॅडम आम्ही बसलो होतो, बोले बाबा पोलिसांसाठी काहीतरी शिबिर लावू त्यांच्या आरोग्यासाठी. ते आपल्या आरोग्याची एवढी काळजी घेतात म्हणून एक छोटंसं पाऊल पुढे टाकलं की त्यांच्या आरोग्यासाठी, बाकी दुसरा इश्यू काही नाही.
हो.